बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिरोळ येथील संगमनगर या परिसरामध्ये घरातील जुनी मीटर कर्मचाऱ्यांनी बदलून नवीन स्मार्ट मीटर दिशाभूल आणि खोटे बोलून बसवली जात होती. याची माहिती आंदोलन अंकुश संघटनेचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे, कृष्णा देशमुख, योगेश जाधव यांच्यासह संघटनेच्या कार्यकर्त्यांना समजली. यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी संगमनगर येथे जाऊन याबाबत कर्मचाऱ्यांना जाब विचारला. यावेळी महावितरण कार्यालय अधिकारी यांना संपर्क साधून नवीन स्मार्ट मीटर काढण्यास भाग पाडले. स्मार्ट मीटर नागरिकांना खोटं सांगून बसवलं जात असून कोणीही स्मार्ट मीटर बसवून घेऊ नये असे आवाहन आंदोलन अंकुश संघटनेनं केलं आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.